या भागात अजिबात पाणी नाही, इकडे अजिबात पाणी नाही आहे. आता बघा इकडे, इथे नळ चालू आहे, नळाला पाणी आलेलं आहे, पण कोणी भरायला तयार नाही आहे. हे पांड्याचं घर, सगळं पूर्ण सख्या नळातल्या सगळ्या पाण्यामध्ये पाणी वाहायला चाललं. हे बघा, ए कुठे चालले तुम्ही? बरं बरं, गुड.
अरे वकराचं काम ऐकत नाही माझं काही हो. नाही, खरंच पाहिजे असं असं रट्टा पाहिजे तरी.
अण्णा, प्यायचं पाणी भरता काय तुम्ही इथलं?
हा मग काय,
या अशा अवस्थेत तुम्ही प्यायचं पाणी भरता?
हो पियाचं पाणी भरतो, सांडा नदीचं पाणी भरतो. काय करा आता, बाबूराव साहेब आले ना, आता करतील काहीतरी योजना. इतक्या घाण मधलं पाणी पियाला घेतो आम्ही.
बापरे.
काय करा, मरून जायचं की नाही माणूस लवकर.
तो फळगावकर याला म्हणायचं पियाचा पाण्याची अवस्था अशी आहे.
हो बघा ना, तुम्ही सांगा, तुम्ही हे तुमचं घर आहे, तुमचं पियाचं पाणी आहे,
हो, पियाची पाण्याची अवस्था अशी आहे. पियाचं पाणी आहे बा, नळ फुटलेली आता जागोजाग.
सगळं चिखलाचं बेंदाडाचं पाणी होय.
बेंदाराचं पाणी, बेंदाराचं नालीतलं पाणी भरायला.
हो हो, समजा बेंदाडाला पाणी,
एवढे एवढे लेकरं मरतील की.
ए अम्मा, एला, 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 अम्मा.
समजा बेंदाडाला पाणी.
मग शूटिंग चालू आहे.
हे बघा तळ, शिरड येथील प्रशस्त तळ. आता कसे जातील एवढे एवढे लेकरं ट्युशनला, शाळेला? बघ आता वाहन यायला कसं करते. कसं जाता काका?
काय लय झालं पाहिजे
नळाला पाणी आलं, काय झालं माहिती आहे का? फक्त नळाला पाणी आलं, बाकी काही अवस्था नाही. एवढा आता खताचं पोत आहे का?
थोडं थोडं
बी बियाणं शुद्ध बेनुला खत.
हे ओढून चालली आहे ना.
धमाना जागा का? शबास. तिकडे नळाला महापूर आणि या भागामध्ये हे अण्णा हापशाला पाणी भरत आहेत. काय हो अण्णा, नळाला पाणी आलं नाही तुम्हाला?
हा,
नळाला पाणी नाही?
नळाला आज ना आमच्या इकडं इकडं वकल होता.
सगळे नळ तिकडे खाली चाललेत माहिती आहे का? सगळे सगळे नळ खाली चाललेत, नाल्या भरून गेल्यात, रस्त्यावर बेंदाड झालं.
आम्हाला ना आलं पाणी.
लय अवघड आहे.
हा, पाणी झाले ना.
पिण्याचं पाणी सेंटर.